नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक शुल्क प्रश्न उत्तरे बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्रातील नोंदणी शुल्काचा कमाल दर किती आहे? तर 1% आहे. नेक्स्ट, नोंदणी व मुद्रांक शुल्क कायदा भारतात कधी अंमलात आला? तर 1908ला हा कायदा अंमलात आलेला आहे. नेक्स्ट, मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुलीपासून सुरुवात झाली, तर 1815 पासून सुरुवात झालेली आहे कर वसुलीस. नेक्स्ट, महाराष्ट्रातील नोंदणी शुल्काचा दर कोणत्या आधारावर ठरवला जातो? तर वरील सर्व आधारावर हा दर ठरवला जातो. संपत्तीचे स्थान, नोंदणीचा प्रकार, संपत्तीचे मूल्य या सर्व आधारावर. नेक्स्ट, ई स्टॅम्पिंग प्रणाली कोणत्या संस्थेने सुरू केली आहे? तर HSCIL या संस्थेने ही सुरू केलेली आहे. Stock holding corporation of India Ltd. Next, मुद्रांक शुल्क भरल्याशिवाय कराची नोंदणी केली तर काय परिणाम होतो? तर दंड भरावा लागतो. नेक्स्ट, महाराष्ट्रात जमीन नोंदणीसाठी कोणत्या फॉर्मचा वापर केला जातो? तर फॉर्म 1चा वापर केला जातो. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता वायू पाण्यातील ऑक्सिजनचा क्षय करण्यास सर्वात अधिक कारणीभूत ठरतो? तर नायट्रोजन हा वायू ठरतो. नेक्स्ट, मुद्रांक शुल्क भरल्याशिवाय करार कोर्टात मान्य होईल का? तर होय, परंतु दंड भरावा लागेल. नेक्स्ट, धूपगड पंचमढी शिखरे कोणत्या पर्वतरांगेमध्ये अस्तित्वात आहेत? तर सातपुडा या पर्वतरांगेमध्ये अस्तित्वात आहेत. नेक्स्ट, तातडीच्या उपचारासाठी रुग्णवाहिका बोलावण्यासाठी खालीलपैकी कोणता क्रमांक आहे? तर 108 हा क्रमांक आहे. नेक्स्ट, मुस्लिम महिला हक्क दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? तर 1 ऑगस्टला हा दिवस साजरा करण्यात आलेला आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? तर महात्मा गांधी हे संविधान सभेचे सदस्य नव्हते. नेक्स्ट, बंजर नदी ही खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर नर्मदा या नदीची उपनदी आहे. नेक्स्ट, लढाऊ विमान MiG-21 एकटी चालवणारी भारताची पहिली फायटर पायलट कोण आहे? तर अवनी चतुर्वेदी ह्या आहेत. नेक्स्ट, महाराष्ट्रात नवे जमीन महसूल वर्ष कधी सुरू होते? तर 1 ऑगस्टपासून सुरू होते. नेक्स्ट, भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? तर साम्राज्यवादी राष्ट्र नाही आहे, साम्यवादी. नेक्स्ट, शहाजीराजेचे गाडे पंडित होते तर संस्कृतचे. Next, World Wide Web Day केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? तर 1 ऑगस्टला साजरा करण्यात आलेला आहे. नेक्स्ट, खापरखेडा औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नेक्स्ट, पश्चिम रेल्वेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर हे मुंबई या ठिकाणी आहे. नेक्स्ट, उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस कोणता आहे? तर 21 जून हा दिवस आहे. नेक्स्ट, हिंगोली हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? तर कयाधू या नदीच्या काठी हिंगोली हे शहर वसलेले आहे. नेक्स्ट, मुद्रांक कायदा 1899च्या अंतर्गत खालीलपैकी कोणता दस्तऐवज मुद्रांक शुल्कासाठी सक्तीचा नाही? तर मूर्तिपत्र हे सक्तीचे नाही आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.